बाय गाईस, आम्ही पाव आणले.
सोन्या. गाईज, आम्ही पाव घ्यायला गेलेलो.
चाळीसचा चाळीसचा आणले पाव.
एकला दी बस ना आपल्याला.
हा एक पण.
हे बघ गाई, जय बघा जय.
अजून चाळीस.
चला.
अजून पावभाजी मसाला पाव पाहिजे
हो, चल.
तुला.
पोचलो आणि इथं आम्ही पाव घेऊन आल्या. तर सोन्या गोडा जाम
बा, आम्ही आता पावभाजी बनवणार आहे.
हा.
तर आम्ही सगळी
तू बनवणार आहोत?
आता तिघा गेलो हॉलमध्ये आणि आम्ही तिघे इथेच आहे.
आम्ही आता पावभाजी बनवणार आहोत ना.
आत- आत- आता झाला ना आमचा, अजून बाकी आहे सामान.
दे इकडे. हम्म, याच्यान टाक, याच्यान तो टाक.
काय?
यो ओडाचा.
ये यो लावू लावू का? यो यो हा टाक जरासा. मग टाकलं पडायला ते.
हम्म.
मी मी करू ना आत्या.
हम्म?
हम्म.
टीव्ही नव्हती ना, आवाज बघ केवढा होती.
थांब, तसं कर.
मला येते आत्या.
थांब, जमत नाही, जमत नाही आमच्या ह्याला.
ठेवायनी याके या बघ, आवा मरते बघ. त्या ते मला नाही काय येते वाटते. अद्रक पेस्ट, लसूण पेस्ट.
मग तांदूळ बसायचं आत्या.
आ बस, नको थांब जरा.
मला बसायचं.
सगळा
या टमाटा केला ना.
हा एक खोल बघा.
ए, इकडे रुद्र, या ने, या ठेव.
बी.
हा, या ठेव.
दे, जा.
नाही. मिक्स केला.
दीदी बघ जा, झोपली का आता? झोपाची रंग ना झोपा ना.
ए बाबा, उठ जा, सांग पावभाजी खावायची.
आता पाव गरम गरम घेतल्या. तवा आमचा तवा बघू शकता.
जा शिनूला बोल. हा, सांग पावभाजी खावायला चल.
तसा आहे आणि इथं पावभाजी करते.
बाबा, अशी मुलं पैसे लागतात.
तर पावभाजी आपली
सोन्या,
सोन्या पाय नाही ठेव ना तिथं भाऊ.
आता मला नाही मला इडली
दे रे इकडं.
मला
जा बाहेर.
काही गरज का आवडत माझी?
कसा उचल उचल.
गरेला ये, गपरेला गपरेला तू आम मारू मारू.
दिसले ना तुझा आवरा जीव होतो.
ने ने, तू बाहेरच ने बाबा काकी. का ने खरंच का मी?
बस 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 बस.
चला चल
चला बाहेर, चला बाहेर, बाहेर जा.
चल चल बाहेर, चल बाहेर.
चल. कसा उचलून ने ना.
तस ना मोठ्याला.
कसा उचलू चुनते बी.
चल ते मला आणलं आयटेक का नाही आणणार तुझं.
आवरा आवरा आणला आता.
तो होलाच ना, त्याला काय करेल कोणी?
जा लवकर बाहेर जा.
ना, वावरा आलं.
ते सोनू.
आव ना, आव ना.
जा लवकर.
तो मना कस नाही अगो, तो समीर असल्यावर बराबर त्याचा.
पहिला नाही का अजून?
येईल तो आता येईल का? थांब कबरीत ये बघ.
थांब आता, समीर बाबा मारील तुला बरोबर.
थांब समीरला थांब, तुझं कामच करते बघतो आता.
हा गे.
मग हा.
मग समीरला बरोबर घाबरते तो, सोनूला बी नाही घाबरत. सोनू उलटा लाल करील का तुला घाबरेल.
जा.
नाही बा, आता काय तू तू काय घेऊन आला सामान भाजीचा? हा,
माझी शिमला मिरची तोडता.
ती शिमला मिरची नाही, वाटाणा. वाटाणा आहे ते.
नको ते शिमला मिरची.
गुड मॉर्निंग बोला यांच्या.
<laughs> आता बोल.
Good morning.
हं, म्हणजे
Simu, good morning.
Good morning.
ही अशी तोरली.
काय बनवता तुम्ही?
शिमला मिरची तोडल्या त्यांनी.
काय बनवते तू? काय बनवते?
आम्ही पावभाजी आम्ही पावभाजी इकडं बघ गाईस, शिमला मिरची आहे.
पावभाजी अशी तोडून घेतली.
अशी तोडून घेतले.
हम्म, आता पावभाजी झाल्यावर दाखवतो कशी.
हे काय
ना रेसिपी दाखवतो आज, रेसिपी पावभाजीची अख्खी.
नाही काय बटाट्याची शिमला तोडता.
वाटाण्याची शिंगा त्या. हा.
अजून आता आता कोणत नाही, आमचं पावभाजी बनवून नाही झाला.
हम्म, मग दाखवू,
हम्म.
लगेच झाल्यावर दाखवून तुम्हाला.
पावभाजीचा दाखवू.
लसूणची पेस्ट, इथं मिरचीची पेस्ट आणि इथं अद्रकची पेस्ट आहे आणि इथं कांदा, शिमला मिरची, टोमॅटो.
हम्म. वहिनी काय झाली?
टोमॅटो मी भरपूर असं किसून घेतलाय म्हणून तो तसं दिसतं.
वहिनी, वहिनी.
आणि याचा ग्रीन ग्रीन दिसतो गाईच.
ग्रीन नाही येतो.
अरे मला दिसलं ना आतमध्ये.
काही शिमला मिरची आहे. आणि शिमू काय करते?
हाय,
हा, आणि याच्यात आपण घेतले
बघ, हे बघा फ्लावर फ्लावर मी सांगेन.
वाटाणा, फ्लावर, गाजर. सांग.
हे गाजर आहे.
ए, फ्लावर येतो.
अरे फ्लावर आहे.
मग हा.
अजून हाय गाईस,
वाटाणा आहेत
वाटाणा आहे, अजून गाजर,
आणि एक गाजर
हम्म.
आता गाजर,
आहे आणि बटाटा आहे.
बटाटा.
अजून बटाटा
हा,
आता हे
आहे.
आता इथं
आपण कुकरला, थांब ना जरा, कुकरला लावू.
इथं पाणी घेतले ते.
इथे पाणी इकले.
हा, टाकायचा.
हा, ते ना आता हे टाकायचं.
आता मी टाकली आणि हे टाकायचं असते त्याच्यात.
थांब. आवरा हात.
वा, आवरा हात लागले ते.
थांब.
बाबू,
स्टॉप करत.
याच्यात आपण टाकले मसाला, हळद आणि आता मीठ.
आता अजून आता मी टाकून दे.
मीठ टाकायचं आहे.
तर थोडासा मीठ.
हा, मला बी टाकून नाही दिला.
हा, नाही, थांब, यो देईन ना मी. नाही, यो थोडासा.
आता मी टाकली, मी टाक
थांब थांब. हे काय आहे? गरम मसाला.
मी
हम्म. तुझी अंगठी दाखव, अंगठी, रिंग दाखव. डायमंड काय आहे ते?
डायमंड. आता
डायमंड बापाने केले तिला.
म्हणजे पावभाजी मसाला टाक.
दाखव तुझा. ते आता नाही टाकायची.
आता आपण याचे किती
आता हे शिजवून घ्यायचा. याच्या तीन शिट्या घ्यायच्या बस.
थांब आत्या.
हम्म.
आणि त्या कढई तापवत घेतले.
थांब जरा.
याच्यात आता आपण तेल टाकायचं याच्यात.
तेल टाकायचं थोडं कढई.
आत्या, मी टाकली. नको आत्या, यो.
आता ह्याच्यात टाकू आपण तीन चमचा तेल.
तेल
एक छे, आता दोन,
तीन
तीन, हा, आणि थोडासा अजून अर्धा, चार,
बस. अजून चार
साडेतीन.
साडेतीन, तीन.
चार आहे पहिले.
नको टाकू काहीच.
तर तेल तापलं आपलं, त्याच्यावर कांदा,
कांदा थोडा. थांब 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 थांब, नको टाकू तू ठेव.
आणि आता टाकू ना.
आता हे टाकले अद्रक
हाय गाईस, आता बघू शकता आम्हाला मम्मी
आणि मिरची,
मिरची पेस्ट आणि लसूण पेस्ट,
मसाला टाकून मला देत नाही.
लसूण. हा देतो ना, थांब जरा. ही जराशी मिक्स करायची.
ये बघा, अरे पडला बघ तो. ये बघा आत्या,
त्याला नको करू जरा.
आता मी भरत नाही शकत.
थोडीशी मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात टाकायचं आहे
मला टाकायचं आहे,
शिमला मिरची.
शिमला मिरची.
मला हे टमाटर टाकायचं आहे.
आता शिमला मिरची अशी टाकायची. स्टॉप कर. टमाट्याची पेस्ट.
मला आत्या नाही
हा, नंतर टाकता ना तू.
आत्या,
हम्म.
मी मी टाकू काय?
हम्म.
हा, मम्मी मला टाकून नाही दिला टमाटा थोडीशी.
तो नाही टाकायचा. अशी थोडीशी शिजवून घ्यायची. हम्म.
आत्या, आत्या, मला टाकून
हा, मग ते ना आपला हातच दिसतो ना, म्हणून आता हे थोडासा आपण
आपण ना यो आत्या, तुम्हाला करून ठीक आहे.
देखलं. आता टाकतो. थांब जरा. थोडीशी याच्यात पण आपण हळद.
आत्या, तुम्हाला करून दे,
थांब. टाक.
तुम्हाला करून दे ना.
हा, टाक.
बस ये हिंग
ही हिंग.
तुम्हाला करून दे,
अरे हिंग टाकले दुसऱ्याने बाबा.
असं लागते.
तुम्हाला करून दे.
थांब जरा, थांब शिमू. ये मसाला
अरे थांबा दे चलती भारी आला.
समजा. आता ही थोडीशी मिक्स केली की त्याच्यात टाकायचा आपण पाणी.
आता झालं नाही गावी आल्यानंतर ना
त्याच्यात टाकायचं थोडंसं आपण पाणी,
जलता बघ ना खबर जलता.
पाणी टाकायचं थोडासा.
आता गॅस गॅस मध्ये हिरवा ते हिरवा.
ही हां थोडी शिजली ना तिकडं.
आता जलाची भात एकदम नॅचरल,
ना बरोबर. आता याच्यात आपण अशी मॅश करून घ्यायची.
हां ही अशी
एकदम नॅचरल तिकडे
हम्म अशी वाली मॅश करून घ्यायची,
कलर, एकदम कलर तिकडे एकदम नॅचरल.
मॅश करून घ्यायची आता.
नाही.
नाही तू आंघोळ केली नाही ना? पावभाजी खायची आहे ना?
मी धावले बापरे माझा
हा एकदम मॅश नॉर्मलवाला. आणि आता ही भाजी आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे. असं टाकून घेतलेले आहे. हे अशी मिक्स करायची.
तुम्ही दोघांना
तर असं याच्यात आपण थोडासा बटर टाकला. हे बघा हा बटर आणि थोडासा कलर.
आत्या आत्या
हे झाली आपली पावभाजी रेडी.
आत्या आत्या, तू मी ब्लॉग चालू करते, थांब ना.
हा मग ये
तुझ्या बरोबर मध्ये ब्लॉग चालू करते.
माझे बरोबर मध्ये.
हा हो सांगले मी तुला.
हो चांगले. ही झाली पावभाजी मस्त अशी रेडी.
हाय गाईस.
थांब इकडे मी शिमूला दाखवते आता. रेडी झालेली आहे, बघू शकता मस्त अशी पावभाजी आपली रेडी.
आत्या हे बंद करू का?
आता ह्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडीशी आपली कोथिंबीर.
मस्त मस्त.
आत्या आई मॉर्निंग.
मस्त. आता आपली पावभाजी रेडी.
तुमची पावभाजी रेडी.
आणि याला आदर थांबा, स्टॉप कर तो टेबल दे इकडे. पहिली पावभाजी रुद्रला.
रिक्षाचा रिक्षाचा
रुद्र कशी झाली सांगा खाऊन.
रुद्रला
फोटो नको पडू कंचे रिक्षा येऊन जा. हॅलो, रिक्षा
हम्म?
कशी लागते रुद्र सांगा लगे.
दुकानात जा गॅरेजमध्ये डायरेक्ट, त्याला सांग रिले रिले.
खात पहिला.
काय नाही तर लोकांना खोटा वाटेल.
हा, बी एस सिक्सचा आपला बी एस फोरचा.
दीदीला देस पावा.
हम्म. हम्म.
दीदीला आली बघ,
तिला दे, तिला रागेले.
दीदीला राग बघ.
हॅलो.
तिला दे.
तिला काहीच नाही होत.
नाही, दीदीला पावभाजी ही मस्तपैकी.
बाई
आता आमची शिमूला ही पाव देस.
पाव देस तिला लोक.
I I I कंची आली.
म्हणजे
हम्म.
कोणी बरं कान आणली हिला घाबर राग येतो तर.
हा.
कोणाला?
इथं मस्त
अजून कोणाला?
आता आम्ही खातो.
आत्या तुला अजून पाहिजे? हा?
तुला आयडिया आल्या आता म्हणून.
तर गाईज आता आम्ही चाललोय वसईला ऑर्डर बुक करायसाठी. आणि इथं मागे तुम्हाला दाखवते मी.
हा
तर बघा कशी झोपल्या
हा, सर्दी झाली जरा. हम्म.
बघा,
तर कुठेच गेलो नाही, वातावरणाची मला क्लायमेट जरा बिघडल्या.
दोघं पण झोपले, दमले आले.
हम्म. हम्म, नाही नाही, जागरण नाही झाली.
रुद्रा हे बघ काय रुद्रा
बत्ती जरा बघून मला फोन कर. हा का, फोन कर मला.
खाऊनले बघ,
हा, जरा ते विचारून बघ कसं, जरा फोन कर तिला.
बघ खाऊनले. कोणला तुझं कॅडबरी?
आता ऑर्डरी चालू झाल्या ना कपड्यांच्या ना, म्हणून म्हणून हा.
कॅडबरी कोणला तुझं? हे बघ धर, तुझं का?
नाही, झोपून दे ना. झोपल्यान दोघं.
छत्री का चिकरी. तर गाईज आता आम्ही वसईला आलेलो.
आम्ही आज पाहुणे आलो, यांची ऑर्डर आहे कधी मार्च मध्ये ना, आतापासून.
हा
मग ताईने बोंबील नेली बघ बाहेर बाहेर नेले ताई पिशवी दाखव.
नेली पिशवी, पिशवी नेली.
इकडे बघ, इकडं ताई बो बोंबलांची पिशवी दिली अख्खी.
हम्म
ही कधी संपल आम्हाला.
बरं असू दे रे.
चला
आईला दे थोडीशी मग तुमच्या तुझ्या आईला दे.
हम्म? हो, मग त्यांना पण देते त्यांच्या. चल, thank you.
चल चला बाय.
बाय.
बाय बाय.
गौरव बोलते नाही का?
काय बनवता शुमू आपण सांगते ना, काय बनवता?
पापलेट.
तर आता आम्ही आत्ता चालू वसईवरून आणि आता वाजल्यात बारा. आता हलत मस्त आपण टाकू आता मसाला ना, मसाला ना
मसाला टाकते.
हा नीट नीट. आम्ही पापलेट असं मिक्स करतो. तर आम्हाला जास्त तिखट नाही करायचा ना.
हम्म. पापलेट आपण टाकणार आहोत. हम्म. आम्ही असंच केलं, अजून अद्रक लसूण पेस्ट नाही घातली. तर बारा वाजत आलाय म्हणून ना. मस्त पापलेट. तू खाशील ना?
हा.
कोणला पाहिजे?
मला दोघांना.
आ. आमचं पापलेट रेडी. मग कोणला कोणला पापलेट? तुला ना?
दोघांना.
हा, आपल्याला दोघांना. कोणी बनवलंय?
दोन्ही.
भारी ना. खाऊन बघू, चल खा. हम्म. हम्म.